नमस्कार मंडळी, मी अनिता तुमचं खूप सारं स्वागत करते. तर आषाढ महिन्याच्या अमावस्येला आषाढी अमावस्या किंवा दिप अमावास्या असं म्हटलं जातं. श्रावणाचा पवित्र महिना सुरू होण्याच्या आदल्या दिवशी ही अमावस्या येत असल्याने आपण घरातील दिव्यांची पूजा करतो. श्रावण महिन्यात आपण वेगवेगळ्या सणांना आपण जो दिवा वापरला जाणार आहे त्या दिव्यांची पूजा करण्याचा हा सण आहे. या सणाचं काय महत्त्व आहे, दिव्याची पूजा कशी करावी, या दिवशी लहान मुलांना का ओवाळलं जातं, अशा सर्व प्रकारची माहिती आपण याच व्हिडिओमधून पाहणार आहोत. तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना कमेंटमध्ये लिहा जय लक्ष्मी माता. चला तर व्हिडिओला सुरुवात करते. तर मंडळी, दिवा म्हणजे अंधारातून प्रकाशाच्या वाटेवर नेणारा दिवा हा मांगल्याचं प्रतीक आहे. त्यामुळे अनेक चांगल्या वाईट प्रसंगामध्ये आपल्या संस्कृतीत दिव्याला विशेष महत्त्व आहे. मांगल्य, समृद्धी आपल्या आयुष्यामध्ये नांदावी या प्रेरणेने आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी दीपपूजन करून दिप अमावास्या साजरी केली जाते. आता पाहूया की दीपपूजन कसं करावं. तर पहा, जेवढे आपल्याकडे जेवढे पण घरामध्ये आपल्याकडे दिवे असतील तर ते सर्व दिवे तुम्ही काढायचे आहेत. म्हणजे कुणाकडं एक दोन अशा संख्यांमध्ये असू शकतात. आता तुमच्या घरातील सर्व दिवे तुम्ही जे स्वच्छ केलेले आहेत त्यानंतर तुम्ही आपलं जे देवघर आहे त्या देवघरासमोरच आपल्याला एक पाट मांडून घ्यायचा आहे. अर्थातच तिथली जागा आधी तुम्ही स्वच्छ करायची आहे. स्वच्छ पाण्याने तिथं पुसून घ्यायचं. त्यानंतर आपण जो पाट मांडला तर त्याभोवती अगदी छानशी अशी सुशोभित अशी रांगोळी काढा. त्यानंतर आपल्याला पाटावरती सर्वात पहिले तर अक्षदा ठेवायच्या आहेत. कारण बघा, तुम्ही असं ऐकलं असेल की आपण जेव्हा पण दिवा प्रज्वलित करतो, आपण कुठलंही समजा पूजा करतोय, कुठली एखाद्या व्रताची मांडणी करतोय, तर तेव्हा आपल्याला सर्वात पहिले जेव्हा दिवा प्रज्वलित करायचा असतो ना, तर तो दिवा असा जमिनीवर कधीच प्रज्वलित करायचा नाही. त्या दिव्याखाली तुम्ही एकतर तांदूळाच्या अक्षदा असतात तर त्या थोड्याशा टाका किंवा तुम्ही फुलाची रास थोडेसे फुलं तोडून त्यामध्ये असे खाली टाकून त्या फुलाच्या राशीवर सुद्धा तुम्ही दिवा प्रज्वलित करू शकता. परंतु असा मोकळा जमिनीवर कधीच आपल्याला दिवा हा ठेवायचा नाही आहे. तर त्यामुळं तुम्ही सगळ्यात पहिले तर आधी अक्षदा त्या दिव्याखाली ठेवून घ्यायच्यात आणि त्यानंतर तुम्ही जी काही तुमची समय असेल, दिवा असेल तर तर तो दिवा तुम्ही त्या फुलाच्या राशीवर किंवा आपण जी अक्षदा घेतल्या तर त्यावर तो मांडायचा आहे. त्यानंतर दिव्यामध्ये तुम्ही तेल आणि वात घालून घ्यायची आहे आणि त्यानंतर दिवा प्रज्वलित करायचा आहे. बघा, तेव्हा जेव्हा तुम्ही दिवा प्रज्वलित करताना त्यानंतर दिव्याला हळदी कुंकू, अक्षदा आणि फूल वाहून नमस्कार करायचा आहे. त्यानंतर तुम्ही पूजेमध्ये मी जसं दाखवलंय अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्ही थोडीशी धूप लावू शकता. त्यानंतर दिव्याचा एक मंत्र म्हणायचा आहे. तर तुम्ही आपण जो दिवा लागण्याच्या वेळेस जो मंत्र म्हणतो ना, शुभम करोती, तर तो सुद्धा म्हटला तरी सुद्धा चालतं. तर मंडळी, इथे मी तुम्हाला थोडक्यात तो शुभम करोती म्हणून दाखवते. शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडले मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार. तिळाचे तेल कापसाची वात, दिवा जळो मध्यानरात. दिवा लावला देवांपाशी, उजेड पडला तुळशीपाशी, माझा नमस्कार सर्व देवांपाशी. दीपज्योती परब्रह्म दीपज्योती जनार्दन, दीपो हरतु मे पापम संध्यादीप नमस्तुते. अधिराजा महाराजा वनराज वनस्पती, इष्टदर्शनम इष्टान शत्रूणां च पराभव. मूले तु ब्रह्मरूपाय मध्ये तु मध्य विष्णुरूपिणः, अग्रतः शिवरूपाय अश्वत्थाय नमो नमः. तर अशा प्रकारे अगदी सोपा आणि सहज तुम्हाला सर्वांना असा म्हणता येईल असा हा मंत्र आहे. तर असा मंत्र म्हणून तुम्ही हात जोडून नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही या दिवशी देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची सेवा करू शकता. तर पहा मंडळी, आपण अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मीच्या पूजनाला विशेष महत्त्व असतं. कारण बघा, दीपावलीसुद्धा अमावस्येच्या दिवशी असते आणि ही दिप अमावास्या म्हणजे आपण जितकं आपण लक्ष्मी पूजनाला जसं महत्त्व आहे तसंच या दिवशी दीपपूजनाला अतिशय महत्त्व आहे. आणि आपण दीपपूजन केल्यानंतर आपण माता लक्ष्मीची सुद्धा आपण इथे सेवा करायची आहे. तर इथे तुम्ही महालक्ष्मी अष्टकम म्हणू शकता, परत गायत्री मंत्र म्हणू शकता, म्हणजे तुम्हाला जी सेवा करायची आहे. परत तुम्ही श्रीयंत्रावर या दिवशी कुंकुमार्चन करायचं आहे. श्रीयंत्रावर तुम्ही जेव्हा कुंकुमार्चन करता तर तुम्हाला कुंकुमार्चन करताना तुम्हाला श्रीसूक्तसुद्धा म्हणायचं आहे. तर बघा, अशा प्रकारे तुम्ही अगदी साधी आणि सोपी अशी दिव्यांची पूजा तुम्ही करायची आहे. तर अशी दिव्यांची पूजा केल्यावर आपल्यावर महालक्ष्मी प्रसन्न होते, त्याचबरोबर घरामध्ये सुख शांती लाभते, तसेच आपल्यावर सदैव महालक्ष्मी माताची कृपाही राहते. तर मंडळी, आपल्या आयुष्यातील अज्ञानरूपी अंधकार दूर होऊन व अज्ञानरूपी प्रकाश आपल्याला आयुष्यात यावा यासाठी तरी आपण दिव्यांची पूजा करायलाच पाहिजे.